नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं टोपलं किंवा परात असं घ्यायचं, कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी इथे तुमच्या सोयीनुसार टोपलं किंवा परातसुद्धा चालेल. इथे मी टोपलं घेतलं आहे, त्यामध्ये दोन कप असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घातले, अर्धा चमचा कलोंजी घातलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, आणखी अर्धा चमचा असं ओवा घाल ओवा घातलाय. ओवा हातावरती घ्यायचं, थोडंसं कुस्करून असं घ घ्यायचं, त्याच्यामुळं ना ह्यामध्ये वास खूप छान येतं आणि पचनासाठी सुद्धा छान असतं. आता ओवा घातल्यानंतर अगदी थोडंसं तेल घालायचं, साधारण दोन ते तीन चमचे असं थंड तेल घातलेलं आहे, मी गरम केलेलं नाही आहे तेलाला. इथे मी चार चार ते पाच चमचे असं बारीक असं चमच्याने तेल घातलेलं आहे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. खूप वेळ कोरड्या पिठालाच असं छानसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं ना पीठ थोडंसं हलकं आणि खुसखुशीत असं बनतं, एकदम हलकं फुल होऊन जातं. असंच बराच वेळ थोडंसं पिठाला चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने तुम्ही असं करत एकदम पिठाला छानपैकी चोळून घ्यायचं, जेणेकरून आपण जे पदार्थ बनवत आहे त्या पदार्थाला एकदम वेगळं खुसखुशीत असं टेस्ट येतं. लहान मुलांना काहीतरी वेगळं वेगळं काहीतरी मागत असतात नेहमी, त्यापैकी तुम्ही अशा पद्धतीचं तुम्ही लेकरांना करून दिलं तर आवडेल. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा घरी सुद्धा चहासोबत खाण्यासाठी एक उत्तम रेसिपी आहे. लहान मोठा सगळ्याला प्रत्येक जणाला आवडेल अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. असं एकदम कोरड्या पिठाला बराच वेळ चोळल्यानंतर हातात हाताच्या मुष्टीमध्ये घ्यायचं आणि थोडंसं बॉल करून बघायचं आणि फोडायचं, असं मुष्टी व्हायला पाहिजे. मग त्यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. जितकं घट्ट होईल, जास्त सैलसर नको आहे, घट्ट जितकं घट्ट होईल तितकं छान खुसखुशीत बनतं.
अगदी थोडं थोडंसं पाणी घालत पीठ मळून घ्यायचं, एकच वेळेस पाणी नाही घालायचं. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होणारा, काही तामझाम नाही आणि घरातल्या साहित्यामधून बनवू शकतो. आणि लहान मुलांना जिभेची चव वाढवण्यासाठी आणि खाण्याचं खाण्यासाठी इंटरेस्ट येण्यासाठी काहीतरी वेगळं असं हवं, बाहेरचं नको आहे, घरातलं पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही करून तुमच्या मुलांना देऊ शकता. आता सुट्टी संपत आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता केलं तर सुट्टीचा आनंद आणि शाळेमध्ये सुद्धा घेऊन जायला एक टिफिनमध्ये चपाती भाजीसोबत आणि हे सुद्धा एक एक दिलं ना आवडीनं खातील मुलं. इथं मला एक दोन कप ह्याच्यासाठी अर्धा कप असं पाणी लागलेलं आहे दोन कप पिठासाठी. आता ह्यालाच अगदी लागलं तर एका दुसरा चमचा पाणी घालत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता पाणी घालायचं नाहीये. जसं जसं पीठ मळत जातं तस तसं तो सैलसर होत जातं थोडंसं. अगदी थोडंसं पाणी घालत इकडं जर सैलसर झालं ना पीठ, मग लाटलं तुम्ही असं लाटलं ना लाटलं ना जसं पातळ झालं की ते तितकं छान नाही बनत, खुसखुशीत असं बनत नाहीये. इथं तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम पीठ मळून घेतल्यानंतर आता ह्याला कापडाने झाकून ठेवायचं. साधारण पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तासही ठेवू शकता. आता इथं पीठ मळण्यासाठी साधारण अर्धा पाऊण तास तरी ठेवलं तर चालेल, एकदम छानसं भिजलं जातं पीठ. त्यानंतर इथे एक वाटीमध्ये आहे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे गव्हाचं पीठ आणि यामध्ये तूप घातले. साधारण इथं तीन चमच्यासाठी तीन चमचे असं गव्हाचं हे तूप घालून ह्याला छानपैकी मिक्स करून एक स्मूथचं बॅटर करून घ्यायचं. लागलं तर तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं यामध्ये. ह्याला छानपैकी फेटून घ्यायचं.
आता इथं मी साधारण पाऊण तास असं झालेलं आहे पीठ मळून घेऊन, थोडंसं सैलसं झालं, थोडंसं छानपैकी पीठ भिजलं गेलं आहे. आता ह्याला आणखी थोडंसं मळून घ्यायचं. इथे मी खालीच ओट्यावरती स्वच्छ धुवून घेऊन ओट्यावरतीच मी इथं आता ह्याचे मी तीन भाग करून घेणार आहे, तीन गोळे करून घेणार आहे, जेणेकरून मला लाटण्यासाठी सोपं पडेल. तुमच्या सोयीनुसार बारीक बारीक गोळे करून घ्यायचं. आता ह्याला लाटून घेणार आहे. काही पीठ वगैरे लावायची गरज पडत नाहीये. थोडंसं तुपाचा हात बेलण्याला किंवा पिठाला थोडंसं लावून ना लाटून घ्यायचं. समप्रमाणात सगळीकडे एकसारखं येईल अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जसं पोळी लाटून घेतो ना त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं. हे लहान मुलांना ना असं बिस्किट वगैरे किंवा खारी म्हणून असं खाण्यासाठी खूप छान आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता सगळीकडे एकसारखं असं लाटून घेतलेलं आहे. हे लाटून घेतल्यानंतर जे गव्हाच्या पिठाचं तुपाचं जे बॅटर बनवून घेतलं होतं ते सगळीकडे पसरून घ्यायचं. ह्यामध्ये ना तुपच वापरायचं, त्यामुळे ना एकदम छान खुसखुशीत असं होतं, तेल नाही वापरायचं. हे आता हे सगळीकडे लावून घ्यायचं आणि ह्याला रोल बनवून घ्यायचं. अशा पद्धतीने बाकीचे गोळेसुद्धा लाटून घेऊन आणि यावरती हे तुपाचं बॅटर घालून सगळीकडे पसरून घ्यायचं आणि रोल करून ह्याचे छोटे छोटे असे असं उंडे करून घ्यायचं, जेणेकरून बारीक बारीकसं असं. आता मी पुढे दाखवणारच आहे, तुम्ही नक्की बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. खूप काही वेग झंझट नाही आहे, साधी सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीनं रोल करून घ्यायचं. असं करून घेतलं ना जे मी खारी किंवा टोस्ट वगैरे असं ते जे बनवतो त्याला पदरं खूप जास्त फुलतात. असं कट करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचं. साईडचे दोन्हीचे बी भाग काढून टाकलेले आहे. आता इथं मी असं बारीकसर गोळे करून घेतले, तुमच्या सोयानुसार बारीक मोठं तुम्ही त्या प्रमाणात करून घेऊ शकता.
आता असं हे झालं ना, दोन्ही हातामध्ये प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीनं. अशाच पद्धतीने सगळ्या मोठ्या गोळ्यांची लाटी लाटून घ्यायची आणि ते जे पिठाचं आणि तुपाचं मिश्रण बनवलंय ते त्यामध्ये लावायचं आणि रोल करून घ्यायचं. रोल करून घेऊन असे बारीक बारीक गोळे करून घ्यायचं. एकच वेळेस सगळे करून घ्यायचे. दोन्ही हातामध्ये असं प्रेस करून करून घ्यायचं. मी सगळ्या गोळ्या करून गोळ्यांचे असं छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. आता एक एक गोळा घ्यायचा, आणखीन लाटायची छोटीशी परी छोटीशी पुरी लाटल्यासारखं, जसं पुरी लाटतो ना त्या प्रमाणात लाटायचं. इथं लाटल्यानंतर ना आणखी जे तुम्ही तुपाचं किंवा ते पिठाचं जे बॅटर स्मूथचं केलं होतं ते लावायचं. एका बोटाने ते लावायचं, दुसऱ्या बोटाने त्याला दुमडून घ्यायची. दुमडून घेऊन असं जो एका बोटाने प्रेस करायचं त्यावरती, आणखीन एक वेळेस ते बॅटर लावायचं अशा पद्धतीने. यामुळं ना पदरंसुद्धा खुलतात आणि एक नंबर खुसखुशीत असं होतात. अशाच पद्धतीने सगळे करून घ्यायचं. एक एक वेळेस करत बसायचं आणि एक तास पुऱ्या लाटायचे. पुऱ्या लाटणं झालं ना एकाच वेळेस सगळीकडे बॅटर लावून फोल्ड करून घ्यायचं. आणखीन एक करून दाखवते, तुम्ही नक्की बघू शकता. असं प्रेस करून आणखीन एक वेळेस लावायचं आणि दुमडायचं. अशाच पद्धतीने मी इथं सगळे करून घेतलेलं आहे. तुम्ही याला म नमक पारे असंही म्हणलं जातं किंवा तुम्ही वेगळा आकारही देऊ शकता. एक खारीचा वेगळा, एक काहीच ह्याच्यामध्ये मी तिखट वगैरे वापरलं नाही. लहान मुलांना अगदी खाऊ शकतात किंवा मोठेसुद्धा चहासोबत आवडीनं खातील. आता तर पावसाळा थोडंसं सुरू झालेला आहे, चहासोबत काहीतरी खा खावंसं असं वाटतं. नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडेल अशी खात्री आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर तेलामध्ये सोडायचं आणि मीडियम गॅस गॅस करून ठेवायचं. एकदम हाय मोठं गॅस करायचा नाही आहे, बारीक गॅसवरती तळून घ्यायचं. थोडंसं वेळ लागतं तळण्यासाठी आणि एकदम छानपैकी कुरकुरीत करारा पण एकदम छानपैकी होतं.
अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचं. एकदम थोडंसं कलर चेंज झालं ना, थोडंसं खारीचा कलर आला ना, तेव्हा हे काढून घ्यायचं. याच्यामध्ये कांद्याचं बी, ओवा, जिरे असल्यामुळं वेगळंच एकदम छानपैकी टेस्ट आलेला आहे. माझ्या मुलाला तर खूप आवडलं. आणि हे तुम्ही एक महिना दोन महिनेसुद्धा स्टोअर करू शकता. मी केलं होतं, दोनच दिवसात माझं संपलेलं आहे. मुलाला खूप जास्त आवडलं. येता जाता मुलांना खाण्यासाठी एकदम आणि चवीला तोंडाची चव वाढवेल अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलंच नाही, मोठेसुद्धा आवडीनं खातील. चहासोबत एखाद दुसरं घेतलं चहासोबत एकदम छान असं वाटतं, जिभेला असं वेगळं चव येते. अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचं. एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे. खूप काही तामझाम नाही आहे, खूप काही वेगळं नाही आहे. घरातल्या साहित्यांपासून पटकन बनवू शकतो. बाहेरचं देण्यापेक्षा मुलांना अशा पद्धतीचे घरचं करून दिलं तर मुलांना पण खूप आवडेल आणि खाण्याचं उत्सुकता वाढेल की काहीतरी वेगळं खाण्यात भेटतं म्हणून. तळलं ना एकदम अशा पद्धतीचा कलर आला की ना ह्याला काढून घ्यायचं तेलामधनं. तुम्ही बघू शकता किती छानपैकी कलर आलेला आहे. कलरसुद्धा आणि हाताने असं खुसखुशीत असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. बघण्यासाठी पण खाण्यासाठी सुद्धा छान झालेला आहे. चला मग मंडळी, आता रेडी झालेला आहे. ह्याला तुम्ही नमक पारे किंवा खारी खारी बिस्किट वगैरे असंही म्हणू शकता. हाताने तुटेल असं एकदम चुरा होईल असं पद्धतीचं झालेलं आहे आणि तेलकट अजिबात झालेलं नाही. लहान मुलांना आवडेल अशी डिश आहे. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.